मित्रांनो, हे काय बघितलं तुम्ही? हे सर्वांना माहीत असेल. हा आहे भोपळ्याचा फूल. आज या भोपळ्याच्या फुलापासून माझी बायको आज भजी तयार करणार आहे, भजी बनवणार आहे, भजी. तर या तर जाणून घेऊया याची रेसीपी.
सर्वप्रथम आपण हे तांदूळ 1-2 तास भिजत घालायचे आहेत. ही माझे तांदूळ भिजून रेडी झालेले. आपण याला आता मिक्सरच्या भांड्यात मिक्सरमध्ये लावायचं आहे. नंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. थोडंसं पाणी घालू. बारीक झालेला थोडंसं पाणी टाकू आपण त्याच्यात आणि अशी मस्त अशी पेस्ट याची बनवून घेऊया. पेस्ट बनवून झालेली आहे. नंतर आपण एका भांड्यात त्याला काढूया. स्वच्छ काढून घ्यायची. नंतर आपण हे आपले भोपळ्याची फुलं आहेत याला स्वच्छ करून घेऊया. याची देठं काढून याला साफ करून घेऊया. सगळी साफ करून घेऊ आपण.
देठं का साफ केली जाते? कचरा राहू नये म्हणून.
आता हे आपले फुलं आहेत ते कमी असल्यामुळे आपण त्याच्या दोन भागात डिवाइड करू. अख्ख्या फुलाची पण बनवू शकता तुम्ही, पण आपल्याकडे फुलं कमी असल्यामुळे आपण याची दोन भाग करून घेऊया. अशी मधातून हे तोडून घ्यायची. नंतर थोडीशी मिरची घेऊया. तिखट पाहिजे असेल जास्त तर जास्त घेऊ शकता तुम्ही. मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून घेऊया. तर मिक्सरमध्ये लावू. आता ही पेस्ट बनवून झालेली आहे. आपण इथे टाकूया. कोथिंबीर घेऊया आपण चवीनुसार, टेस्ट चांगली येते. याही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याला कापून घेऊ. बारीक बारीक कापून घ्यायची.
कच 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 कच.
आणि मग नंतर तिला टाकायची. मिश्रण जे केलंय त्याच्यात टाकायचं आपण. सगळी कोथिंबीर टाकून झालेली आहे. आता आपण थोडं बेसन पीठ घालूया त्याच्यात. थोडे खायला ते तांदळाच्या पिठाचे असल्यामुळे थोडंसं बेसन टाकून घेऊया. नंतर हे कलौंजी टेस्ट चांगला येतो त्याच्यामुळे ते टाकून घ्यायची. हळद टाकूया आपण, कलर छान दिसतो भज्यांचा.
नंतरला थोडंसं मिरची पावडर टाकूया. मिरची आपण टाकलेली आहे, पण थोडीशी टाकायची
चवीनुसार.
मग नंतरला थोडा मीठ घालायचा चवीनुसार. जास्त खारट पण व्हायला नको आणि चवीनुसार लागतेच ते. आपण हे भांडं घेतलं आहे, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. आपल्याला यामध्ये भजी तळायची आहेत. आता हे सगळं मिश्रण आपण फेटून घ्यायचं.
तोपर्यंत तेल गरम होईल.
तोपर्यंत तेल गरम होईल. पाणी घालायचं त्यात आणि ती फुलं जी आहेत आपल्याला त्याच्यात ती मिसळून चांगली आली पाहिजे, त्याच्यामध्ये घालायची आहेत. असं आपण हे मिश्रण तयार करायचं.
जास्त पातळ बी नको व्हायला आणि जास्त जाड बी नको व्हायला.
लुसलुशीत असं मिश्रण तयार. आता ही फुलं घ्यायची, एक घ्यायचं, त्याला ते सगळं मिश्रण आहे ते लपेटून घ्यायचं. आपलं तेल तिकडे गरम झालेलं आहे. आता आपण एक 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 करून ती आपल्याला सोडायची आहे तेलात. आपलं तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता आपण मस्तपैकी सोडूया. छान अशी भजी
वा, का चुर्र आवाज आला.
सगळी आपण टाकून घ्यायची. खायला मस्त लागतात ही. नुसते तांदळाचीच केली असती तर ते कडक होतात, म्हणून आपण त्यात थोडंसं बेसन पीठ घातले. आता ही आपली भजी बनवून तयार झालेली आहे. आपण याला ताटीमध्ये काढून घ्यायचं.
थोडे क्रंची, थोडे मऊ,
हां,
बेसन पीठ घातल्यामुळं. आणि फक्त जर तांदळाचे केले असते
आपली अशी छान अशी भजी तयार झालेली आहे.
आणि फक्त तांदळाचीच केले असते तर खूप कडक झालं असते आणि खायला थोडं त्रास झाला असता.
बघा किती सुंदर दिसतात ते भजी.
तर हे बघा, भोपळ्याची भजी बनून रेडी झालेली आहेत. आता आपण याची टेस्ट बघूया. सुपर. खरं म्हणजे बायकोच्या हाताला खूप चांगली चव आहे आणि एकदम अप्रतिम, एकदम खूपच छान अशी भजी झालेली आहे. आयुष्यात पहिल्यांदा भोपळ्याची भजी खातोय. एकदम <clears throat> खूपच टेस्टी. मला तर खूपच आवडलं. तर तुम्ही पण घरी एकदा ट्राय करा. रेसिपी तर सांगितली आहेच. ठीक आहे, धन्यवाद.